ठाणे पालिका हद्दीतील मान्सूनपूर्व कामे पूर्ण करावीत, शिवसेनेच्या शिष्टमंडळाने घेतली पालिका आयुक्तांची भेट. ठाणे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कामे डेडलाईन उलटली तरी अजून शिल्लकच असलेली दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी पावसाळ्यात ठाणे तुंबणार नाही याकडे पालिका प्रशासनाने लक्ष घालून मान्सूनपूर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली. माजी नगरसेवक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्त यांची भेट घेण्यात आली. त्यावेळी विचारे यांनी पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण करण्याची मागणी केली. त्यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, माजी नगरसेवक संजय दळवी, विभाग उपशहर प्रमुख वसंत गवाळे, विभाग प्रमुख प्रतीक राणे, स्वप्नील शिरकर, प्रकाश पायरे, जिवाजी कदम, व्यंकट कांबळे, राजू शिरोडकर, शाखा प्रमुख शशिकांत कालगुडे, ज्येष्ठ शिवसैनिक शांताराम शिंदे, जगन्नाथ टावडे व इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे शहरातील नाल्याची परिस्थिती अत्यंत गंभीर असून नालेसफाई झाली नसल्याचा दावा केला. पावसाळा तोंडावर आला असताना लवकरात लवकर नाले स्वच्छ करावे. यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याने योग्य उपाययोजना कराव्यात. प्रभाग समितीनिहाय ठाणे महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम तयार करावी. तसेच ठाणे आपत्ती व्यवस्थापनाकडे यंत्रसामग्री व मनुष्यबळ वाढवावे. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेची TRFच्या टीममध्ये असलेल्या 30 जवानांचा पालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरीचा प्रश्न आचारसंहिता संपता तात्काळ सोडवावा. शहरातील रस्त्याच्या कडेला असलेली झाडांच्या फांद्या तात्काळ छाटाव्यात. तसेच सोसायटीच्या आवारात असलेल्या झाडांकडे लक्ष घालावे. MICBच्या अधिकाऱ्यांशी संगनमत ठेवून उघड्यावर असलेल्या DP आणि वायर ह्याकडे लक्ष घालावे, जेणेकरून कोणतीही मोठी दुर्घटना होणार नाही. अशा आणि इतर गोष्टीकडे पालिका प्रशासन तात्काळ लक्ष घालावे, अशी सूचना विचारे यांनी ह्यावेळी केली. ठाण्याला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री गावी रमलेत. पावसाळा काही दिवसावर आला असून ठाण्यात बरीच कामे अर्धवट राहिली असल्याचे विचारे यांनी नाराजी व्यक्त केली. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री मुंबईत ग्रीन कार्पेटवरून नालेसफाईची पाहणी करतात, मात्र ठाणे वाऱ्यावर सोडून गावी लावलेली झाडे वाढली आहेत का हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री गावी रमले असल्याचा टोला विचारे यांनी लगवला. 60% नालेसफाईच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह. ठाण्यात रस्त्याची कामे सुरू असून पावसाळ्यापूर्वी ही कामे होतील का ह्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. शहरात 60% नाले स्वच्छ केले असल्याचा दावा पालिकेने केला आहे. त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला असला तरी मोठ्या नाल्याची सफाई अद्याप पूर्ण झाली नाही. धोकादायक वृक्ष तोडणीची कामेही सुरू आहेत, तर अनेक ठिकाणी उघड्या वीज वाहने तसेच दरवाजे नसलेल्या वीज पेट्यांची तातडीने दुरुस्ती मोहीम हाती घ्यावी, असे आयुक्तांनी सांगितले होते. तसेच पावसाळ्यात ठाणे शहरात ज्या सखल भागात पाणी साचले जाते त्या ठिकाणी पंपाची योजना करावी, अशी मागणी विचारे यांनी केली.